गेले होते पुण्य कमावण्यासाठी आणि करून बसले पाप. लोक पुण्य कमावण्यासाठी तीर्थयात्रेला जात असतात. आपल्या हातून नकळत झालेल्या चुकांबद्दल देवाने आपल्याला माफ करावे आणि कुटुंबावर कुठलेही गंडांतर येऊ नये हा त्यामागचा हेतू. पण काही लोक ते कशासाठी देवदर्शनाला गेले हे विसरून भलतेच कृत्य करतात. देवदर्शनाला गेलेल्या एका कुटुंबाने एसी कोचमधून चादरी चोरल्याचा लज्जास्पद प्रकार समोर आला आहे. रेल्वेच्या चादरी चोरल्याचा प्रकार तिकीट निरीक्षकाला समजताच त्याने या कुटुंबाला सातशे ऐंशी रुपये दंड भरावा लागेल असे समजावले. पण चूक मान्य करण्याऐवजी कुटुंबाने टीसी सोबत हुज्जत घातली. टीसीने जेव्हा तुम्हाला दंड भरावाच लागेल नाही तर पोलिसांना बोलावतो असा दम दिल्यावर कुटुंबातील वृद्ध सदस्याने चुकून चादरी बॅगेत ठेवल्या असे स्पष्टीकरण देऊ लागली आणि तिने बॅगमधून चादरी काढून दिल्या. एसी वातानुकूलित बोगीतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना रेल्वेकडून चादरी आणि ब्लँकेट दिल्या जातात, पण काही प्रवासी उतरताना चादरी आपल्या सोबत घेऊन जातात. चादरी जर कमी भरल्या तर रोजंदारीवर काम करणाऱ्या अटेंडन्सला त्याची भरपाई करावी लागते. अशा प्रवाशांमुळे कर्मचाऱ्यांवर विनाकारण भुर्दंड बसतो. हा व्हिडिओ दोन लाखाहून अधिक वेळा पाहिला गेला आहे. शिवाय अनेकांनी या व्हिडिओवर विविध प्रकारच्या प्रतिक्रिया देत चोरी करणाऱ्या कुटुंबावर जोरदार टीका केली. कोणी म्हणतंय एसी कोचमधून प्रवास करणं हा खूप चांगला अनुभव असतो, पण या कुटुंबाचं लक्ष चादरीवरच होतं, तर कोणी या कुटुंबाविरोधात कठोर कारवाई करा अशी मागणी करतंय. अन्यथा अशा चोरीच्या घटना वाढतच जातील.